सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती रेट मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी नाशिक असेल, लासलगाव असेल, येवला असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमधील कांद्याचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जर पाहायचे असतील तर या आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजारामध्ये काय रेट भेटतोय तो कमेंट करायला त्या ठिकाणी विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ त्या ठिकाणी आपण सुरू करूया.
शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी राहता. आवक झालेली बघा एक हजार आठशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय राहता बाजार समितीमध्ये कांद्याला पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो पारनेर अहमदनगर. आवक झाली बघा आठ हजार दोनशे तेहतीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे मंगळवेढा. आवक झाली बघा फक्त अकरा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे मोशी पुणे. आवक झाली बघा पाचशे पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे पुणे पिंपरी चिंचवड. आवक झाली बघा चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पिंपरी बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे धाराशिव. आवक झाली बघा एकशे एकोणावीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय धाराशिव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे शिरूर. आवक झाली बघा एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला शिरूर बाजार समितीमध्ये एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे दौंड केडगाव. आवक झाली बघा तीन हजार सहाशे बारा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आवक झाली बघा तीन हजार एकशे एकोणतीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे येवला. आवक झालेली बघा पाच हजार चारशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाचशे एकवीस रुपये आणि जास्तीत